केळी उत्पादन सहसा नंदुरबार, जळगाव, मध्य प्रदेशमधील काही भागात मोठ्या प्रमाणावर घेतले जाते. त्या भागातील वातावरणाची अनुकूलता यामुळे मोठ्या प्रमाणावर उत्पादन घेतले जाते. सहसा नगर जिल्ह्यात सहसा केळी उत्पादन घेतले जात नाही. मात्र राहता तालुक्यातील सावळीविहीर परिसरात उजाड अशा माळरानावर प्रगतशील शेतकरी सुनील कुलकर्णी, संजय कुलकर्णी या दोन भावांनी 1.5 एकर जमिनीवर केळी लागवड केली असून काही अंतर ठेवून पपईच्या झाडांची लागवड केली असून यासाठी सेंद्रिय खतांचा वापर केल्याने पपईचे चांगले उत्पादन देखील मिळाले आहे. राहता तालुक्यात सहसा केळी लागवड केली जात नाही. हा तालुका ऊस आणि पेरू उत्पादन यासाठी ओळखला जातो. मात्र शेतकरी वर्गाने आधुनिकतेची कास धरल्यामुळे परंपरागत शेती उत्पादन घेण्यापेक्षा जास्त उत्पादन देणारे जे पीक आहे त्याकडे त्याचा कल वाढत असल्याचे दिसून येते. 5 बाय 5 असे अंतर ठेवून ही केळी लागवड केली आहे. त्यात आंतरपीक म्हणून पपईचे झाडे देखील मोठ्या प्रमाणावर लागवड करण्यात आली आहे. केळीला मिळणारा चांगला भाव असून 35 ते 40 रुपये किलोसाठी भाव असून एका झाडाला 40 ते 45 किलोची रास येत असते. कमी कालावधीमध्ये चांगले उत्पादन केळीमधून मिळू शकते म्हणून आपण केळी लागवड केली. त्याबरोबरच नारळ व केशर आंब्याला देखील मोठ्या प्रमाणावर भाव मिळत असल्याने केशर आंब्याची देखील लागवड केली असून त्यातून देखील समाधानकारक उत्पादन मिळाले होते म्हणून आपण केळी लागवडीचा प्रयोग केला असल्याचे चैतन्य कुलकर्णी यांनी सांगितले. कुलकर्णी कुटुंबांनी आधुनिक शेतीसाठी विविध प्रयोग केले असून 13 एकर जागेवर अगत्य कृषी पर्यटन उभारणी करून शिर्डी परिसरात साईभक्त व भाविकांना मनोरंजन व नैसर्गिक वातावरणाचा लाभ देण्यासाठी कृषी पर्यटन उभारण्यात ते पहिले मानकरी ठरले आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.